की बाबा हे तुमच्या इथे आल्यानंतर प्रसन्न वाटतं की बाबा गोट्यामध्ये बसून आम्ही जेवलो तरी असं काही वाईट वाटणार नाही.
हां.
तिथे शेण तुम्हाला जास्त दिसत नाही किंवा असं माशांचं पण एकदम जबरदस्त.
म्हणजे मॅनेजमेंट वगैरे एकदम व्यवस्थित. शेडला 7 लाखाच्या आसपास.
ऑलमोस्ट 7 लाखाच्या आसपास. हो हो.
म्हणजे एक साधारण ह्या साईडला किती म्हशी बसतात? 10 साईडला 10 म्हशी बसतात.
ह्या साईडला 10, त्या साईडला. हो हो.
म्हणजे एक 20 म्हशी या फार्ममध्ये बसतात.
20 म्हशींचा गोठा.
पण एक साधारण आपल्याला 10 म्हशीचा फार्म करायचा असेल तर एवढ्यामध्ये बसतात आरामात.
हं.
सध्याला संकलन किती आहे सगळं तुमचं टोटल?
ह्याचं पण दिवसाचं 100 लिटरच्या वरती जातं. त्यांच्याकडे एक 24 लिटरची म्हस होती, ती 1.95ला त्यांनी विकली होती.
बरं बरं. हम्म, हम्म.
आणि अजून एका ठिकाणी आम्ही नाव नाही सांगत, पण तिथे बघितलेली 17 लिटरची त्यांनी 2 लाखाला विकलेली.
बरं बरं.
हा फरक आम्हाला लक्षात आला की बाबा हे फसवणारे नाही आहेत किंवा जे त्यांनी आधी सांगितलं, जे नवीन सुरुवात करतात त्यांना आम्ही सपोर्ट करतोय.
हां. हम्म, हम्म, हम्म.
रेट्स पण त्यांचे आम्हाला खूप छान वाटले.
हम्म, हम्म.
इतर ठिकाणी पण आम्ही आता एवढी गुंतवणूक करायची तर 4 ठिकाणी बघायलाच लागतं, ते आम्ही सगळीकडे बघितलं आणि ह्या दादांकडे विश्वास चांगला, त्यांचं बोलणं आणि जे काही मार्गदर्शन आहे ते एकदम छान होतं.
हो हो. हम्म. बरं.
त्यामुळे आम्ही त्यांना विश्वासाने त्यांच्याकडे गुंतवणूक केली आणि आत्ता सध्या रिझल्ट पण चांगला.
हम्म. मंडळी नमस्कार, स्वागत आहे शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवरती. तर सध्या आपण कर्नाटकातील एका छोट्याशा गावामध्ये आलो आहे. याच्या मागचं कारण म्हणजे काय आहे, तर या शेतकऱ्याने एक 20 म्हशींचा फार्म बनवलेला आहे. म्हणजे या फार्ममध्ये 20 म्हशी बसतील अशा नियोजनाने ह्या नवीन स्ट्रक्चर उभा केलेला आहे. पण या फार्ममध्ये सध्याला 8 म्हशी आहेत, एका साईडला 8 म्हशी आहेत आणि एकदम नवीन फार्म आहे. फार्म बांधल्यानंतर एकाच वेळी या शेतकऱ्याने 8 म्हशी खरेदी केलेल्या आहेत. आता तिथे शेडचं नियोजन असेल, स्ट्रक्चर वगैरे कशा प्रकारे त्यांनी केलेलं आहे, या म्हशी कुठून खरेदी केलेल्या आहेत याबद्दल सविस्तर माहिती आपण त्या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. आणि या ज्या म्हशी आहेत पूर्ण सगळ्या जे टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत आणि रोजचं संकलन यांचं एक 100 लिटरच्या आसपास आहे. तर याबद्दल सविस्तर माहिती आपण त्या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया त्यांना, त्यांच्याशी चर्चा करूया. सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार.
तुमचा परिचय करून द्या ना.
माझं नाव मिथुन कांबळे, हा माझा बारका भाऊ जितेंद्र कांबळे आणि हा मोठा भाऊ सचिन कांबळे.
ओके. तर
आम्ही तिघेही मुंबईलाच होतो, जॉब करत होतो.
बर
त्याच्यानंतर आम्हाला जॉब म्हणजे पप्पा ऑफ झाल्यानंतर हा गावी राहिला आणि त्याच्यानंतर आम्हाला एक काहीतरी सुरुवात करायचं म्हणून आम्ही सगळ्या विषयावरती हे करत होतो.
बर बर.
पण आम्हाला कोणताही असं हे वाटलं नाही की बाबा जो गुंतवणूक केली की लगेच रिटर्न भेटतील.
हम्म, हम्म.
हा एक असा व्यवसाय आहे ज्याच्यामध्ये की आम्हाला रिटर्न्स पटकन येतील.
म्हणजे पैसे गुंतवल्यावर लगेच तुमची इन्कम चालू होते या व्यवसायात.
हां हां, ह्या हिशोबाने आम्ही ह्याच्यामध्ये जायचा विचार केला.
हां. बरोबर.
त्याच्यानंतर यूट्यूबवरती आम्ही ह्याच्यावरती व्हिडिओज वगैरे बघायला लागलो.
सर्च करून. हम्म, हम्म. हम्म.
फर्स्ट हे ह्यांचं अविनाश दादांचा आम्ही व्हिडिओ बघितला होता.
बरं.
यांच्याकडून माहिती घेत घेत आम्ही स्ट्रक्चर हे स्टार्ट केलं.
बरं, बरं, बरं. म्हणजे याबद्दल तुम्ही सविस्तर माहिती आधी YouTubeला वगैरे बघितले आणि त्यानंतरच तुम्ही या व्यवसायाची माहिती घेऊन यामध्ये उतरलाय तुम्ही.
हां. हो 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 हो. हां, बरोबर.
आता सध्याला तुमच्याकडे म्हशी किती आहेत सांगा बरं मला?
म्हशी 8 आहेत.
8 म्हशी आहेत.
हां.
आता हे जो फार्म बांधलेला आहे तुम्ही, आता मी बघितलं आसपास कुठेच फार्म नाही आहे.
हो.
बरं, किती बाय किती स्ट्रक्चर कसं आहे फार्मबद्दल सांगा बरं.
हा फार्म आहे तो 50 बाय 36चा आहे.
बरं.
त्या पद्धतीने आम्ही जे यूट्यूबला सर्च केलं त्याच्यामध्येच हे केलं. थोड्याफार चुका झाल्या, पण ते स्टार्टिंग असतं, ते आम्ही हे केलं.
बरं. बरं.
जे मिस्त्रीने पण आम्हाला सपोर्ट चांगला केला की ह्या पद्धतीने हे करायला पाहिजे, गोरण कसे हवे, पाठीमागे स्पेस किती पाहिजे आणि मशीनना किती स्पेस पाहिजे, ते त्यांच्या हिशोबाने आम्ही हे केलं.
हं, हं. बरं, बरं. हं. बरं.
आणि हो.
फार्ममध्ये 8 म्हशी आहेत. एका वेळी सगळ्या खरेदी केल्यात कसं?
हो हो, एका वेळेस आम्ही हे अविनाश दादाकडे सर्वप्रथम गेलो.
एका वेळी. बरं, म्हणजे हं. हं.
त्यांच्याकडनं एक कॉस्टिंग घेतली की बाबा आम्ही नवीन सुरुवात करतोय आणि त्यांना पण सांगितलं की आम्ही कुठून आहे, आमचा हा बॅकग्राऊंड नाही आहे की बाबा आम्हाला ह्याच्यामधली माहिती नाही आहे.
हां. बरं, बरं. हं, हं, हं.
त्याने आम्हाला सांगितलं की तुम्ही आमच्यासोबत हरियाणाला या, की बाबा जेणेकरून तुम्हाला अजून थोड्या कमी रेटमध्ये भेटतील.
बरं.
पण आम्हाला स्टार्टअप होता तो आम्हाला कुठेही डॅमेज करायचा नव्हता.
हं, हं. बरं.
त्यामुळे त्यांना सांगितलं की पहिला लॉट असेल तो तुमच्याकडून घेऊ आणि नंतर ज्यावेळी घ्यायचं आहे त्यावेळी आम्ही तुमच्यासोबत हरियाणाला येऊ आणि तिथून आम्हाला कमी रेटमध्ये भेटू देत, पण हा थोडा पैसा जास्त जाऊ दे, पण सुरुवात बिघडायला नको, ह्या हिशोबाने त्यांच्याकडे गेलो.
हं. हरियाणामध्ये. हं. हां. बरोबर आहे. हं.
त्यांना एक 15 दिवस आधी सांगितलं की आम्हाला ह्या जो आत्ता तुमचा लॉट येणार आहे त्याच्यामध्ये 100% आम्ही ह्या म्हशी घेणार आहे.
बरं, बरं.
त्यांनी पण आम्हाला सांगितलं आणि त्या त्या डेटला म्हशी येणार त्या दिवशी आम्ही जाऊन सर्व एकाच दिवशी हे केलं.
खरेदी खरेदी केल्या.
हां, खरेदी केलं.
बरं, मग त्यांनी मार्गदर्शन वगैरे कशा प्रकारे तुम्हाला केलेलं, याबद्दल माहिती कशी सांगितली तुम्हाला?
माहिती त्यांनी प्रत्येक म्हशीची आम्हाला किती लिटर दूध देते किंवा तिथे जिथे ती देत होती त्याच्यापेक्षा 1 लिटर कमीच सांगितलं की बाबा इकडे येऊन तुम्हाला असं नको वाटलं की बाबा त्याच्यापेक्षा कमी देते.
बरं, बरं. बरं. बरोबर.
मग त्या पद्धतीनेच त्यांनी सांगितलं आणि रेट्स पण त्यांचे आम्हाला खूप छान वाटले.
हं, हं.
इतर ठिकाणी पण आम्ही आता एवढी गुंतवणूक करायची तर 4 ठिकाणी बघायलाच लागतं, ते आम्ही सगळीकडे बघितलं आणि ह्या दादांकडे विश्वास चांगला, त्यांचं बोलणं आणि जे काही मार्गदर्शन आहे ते एकदम छान होतं.
हो, हो. हां. हं. बरं.
त्यामुळे आम्ही त्यांना विश्वासाने त्यांच्याकडे गुंतवणूक केली आणि आत्ता सध्या रिझल्ट पण चांगला आहे.
हं.
अजून थोड्या दिवसांनी त्यांनी सांगितलं की त्याच्यामध्ये अजून इम्प्रूव्हमेंट होईल आणि जे त्यांनी सांगितलेला शब्द दिलेला त्या शब्दाला म्हशी दुधाला हे करतील.
हं. आहे. आहेत, देतात तेवढे सांगितलं तुम्ही.
हां हां, बरोबर.
बरं, मग आता पूर्ण सगळ्या 8च्या 8 म्हशी दूध देतात का काय मागं पुढे आहेत?
हो हो, सगळ्या दूध देतात आणि सगळ्या म्हशींची रेडकं आहेत.
बरं.
हो हो हो, सगळ्यांची रेडकं आहेत.
रेट काय सगळ्याला? बरं, मग काय दुधाची किती गॅरंटी दिली होती त्यांनी आणि दूध किती लिटर देतात म्हशी साधारण?
त्याच्यातल्या अशा 3 कॅटेगरीमध्ये होत्या, ज्या 14 लिटर देणाऱ्या होत्या, परत 16 लिटर देणाऱ्या आणि एक होती ती 19,800 देत होती, पण त्यांनी आम्हाला 18 सांगितलं की बाबा ही त्यांच्या ग्रामपंचायतमध्ये हीच आहे ती मग हिचा नंबर आला होता 19 लिटर 800 हिने हे केलं होतं, पण आम्हाला 18 लिटर त्यांनी पकडायला सांगितलं.
हं. हं. बरं. हां. बरं, बरं. बरं, बरं, बरं. हं, हं. एवढं. हं. हां.
ती आता आहे त्या ह्याला रेंजला.
तेवढे देते आता.
हां.
म्हणजे हे आता तुमच्या इथलं वातावरण किंवा खाद्य चारा त्याच्यावरती डिपेंड आहे सगळं म्हणायचं.
हं. हो, हो, हो. त्यांनी त्याच्यासाठी पण आमच्यासाठी एक भैय्या पाठवलेला आहे.
बरं.
ते सगळं नियोजन बघतात.
म्हणजे चाऱ्याचं, गोट्याचं नियोजन सगळं.
हां, हां, हां. सगळं, सगळं. जे काय लागतं ते त्यांना आम्ही आणून देतो.
हं.
सगळं आम्ही येऊपर्यंत त्यांच्या धारा पण रेडी असतात सगळं. सकाळी येऊपर्यंत.
बरोबर.
आम्ही फक्त घेऊन जातो.
बरोबर.
हां. आणि ते सांगतील त्या पद्धतीने आणि दादाशी टचमध्ये असतो आम्ही.
बरं. म्हणजे वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन करतात व्यवस्थित.
हो, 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 हो. असं नाही की म्हशी घेतल्या आणि फोन उचलणं बंद केलं.
हां. हं.
जसं ते घ्यायच्या आधी आमच्या टचमध्ये होते, तसेच घेतल्यानंतर पण आमच्या टचमध्ये.
त्यानंतर सुद्धा गायडन्स त्या प्रकारे चालू आहे म्हणजे.
हो, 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 हो. आत्ता पण त्यांनी सांगितलं आहे, कधीही तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही आम्हाला कधीही फोन करू शकता. रात्रीचा असू दे, त्यावेळी तुम्हाला सहकार्य होईल.
बरोबर. म्हणजे ज्यांच्या आरोग्याविषयी असेल, कुठली लसीकरण किंवा
हो, हो. कोणती लस वगैरे आत्ताच त्यांनी ती लाळाची लस सांगितलेली आहे, की ती आता थंडीमुळे त्यांना होऊ शकते. त्यामुळे ते घ्यायला सांगितलेत.
बरोबर. हं, हं.
आणि ह्याचं खाद्याचं पण त्यांनी सांगितलं.
हं.
इवन त्यांनी आम्हाला तेल पण लागणार आहे.
बरं.
राईचं तेल मोस्ट त्यांना इम्पॉर्टंट असतं.
हो, हो. हं, हं.
ते पण आम्हाला ते हरियाणामधनं आणून देतो म्हटले. यावेळी ते घाईघाईमध्ये विसरून गेले.
बरं.
त्यामुळे ते पण आणून देतो. गुळाचं पण त्यांनी सांगितलेलं आहे, की त्यांच्याकडे जे रिजनेबल भेटतं. आता आम्ही नवीन असल्यामुळे आम्हाला त्याचे रेट्स माहिती नाहीत.
बरोबर.
ते तिथपर्यंत पण जातात, की बाबा ते पण आम्ही तुम्हाला सप्लाय करतो.
बरं.
एकदाच भेटलो आम्ही. त्याच्यानंतर ह्यांनी जे काही रेट सांगितलेले ते आम्हाला पटले, की बाबा ह्या रेंजमध्ये तुम्हाला भेटणार आहेत.
हं, हं. हं, हं.
मग त्याच रेटमध्ये आम्हाला त्या म्हशी भेटल्या. त्याच्यापेक्षा जास्त त्यांनी घेतल्या.
म्हणजे इतर फार्मवर जे तुम्हाला रेट होता आणि यांच्या फार्मवरच्या रेटमध्ये खूप तफावत वाटली जरा.
हां, हां, हां. बरोबर. हां. हो, हो. आणि त्यांचे व्हिडिओज पण आम्ही बघितलेले.
हं. हं.
आधी पण त्यांनी सांगितलेलं, की बाबा त्यांच्याकडे एक 24 लिटरची म्हस होती.
बरं, बरं.
ती 1.95ला त्यांनी विकली होती.
हं, हं.
आणि अजून एका ठिकाणी आम्ही नाव नाही सांगत, पण तिथे बघितलेली 17 लिटरची त्यांनी 2 लाखाला विकलेली.
बरं, बरं.
हा फरक आम्हाला लक्षात आला, की बाबा हे फसवणारे नाही आहेत किंवा जे त्यांनी आधी सांगितलं, जे नवीन सुरुवात करतात त्यांना आम्ही सपोर्ट करतोय आणि ह्या क्षेत्रात सहसा कोणी यायला बघत नाही.
हां. हं, हं, हं. हं. बरोबर. बरोबर.
त्यामुळे तुम्ही या आणि तुम्हाला जो काही सपोर्ट लागेल ते आमच्याकडनं घ्या, असं सांगितलं.
बरोबर. आता हं, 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 हं.
आणि तसंच केलं त्यांनी.
त्यांनी योग्य पद्धतीने तुम्हाला सगळं वेळोवेळी मार्गदर्शन राहते म्हणा त्यांचं.
हो, हो, हो. बरोबर. वेळ हां. आणि अजून पण देतात.
बरोबर.
हो.
आता इथून पुढे काय आहे तुमचं नियोजन आहे? म्हणजे पुढे म्हशी वाढवायच्या का एवढ्याच ठेवायचं, कसं नियोजन आहे?
हो, हो. आमचं टार्गेट 20चं म्हणजे आता सध्या तरी 20चं आहे.
हं.
त्या पद्धतीनेच आम्ही गोटा बांधला होता. पण ह्यावर्षी पाऊस हा जसं काम स्टार्ट केलं तसं पाऊस आहे.
बरं.
6 महिने आम्ही पावसामध्येच हे केलेलं आहे आणि आमचा 20च्या पण पुढे हे आहे.
हां, हां. बरं.
पण सध्या हे 7 ती एक सायकल व्यवस्थित चालू दे आणि आमचा फायनान्स पण हे होऊ दे, त्या कारणास्तव आम्ही ते हे केलेलं आहे.
हं.
एकदमच घेतल्यानंतर एकदमच आटणार आणि जरी काही प्रॉब्लेम झाला तर तो आपल्याला सहन पण करता यावा ह्या हेतूने आम्ही कमी गुंतवणूक केली.
बरोबर. आता सध्याला संकलन किती आहे सगळं तुमचं टोटल?
ह्याचं पण दिवसाचं 100 लिटरच्या वरती जातं.
100 लिटरच्या वरती.
हो.
थोडंसं कमी जास्त राहते म्हणजे.
हो, हो, हो.
म्हणजे अजून सेट झाले नाहीत का म्हणजे अजून?
सेट त्यांनी आम्हाला आता ह्या 9वा दिवस आहे.
हां.
पण त्यांनी सांगितलंय 15 दिवस तरी तुम्हाला म्हशी त्या दुधाला एकदम प्रॉपर उतरणार नाही.
बरं.
त्याच्यानंतर त्यांना इथलं वातावरण असेल, हे इकडचं खाद्य असेल, ते जसं त्यांना सूट होईल आणि तो 9 दिवसाचा प्रवास आहे तो त्यामुळे म्हशींना थकवा येतो.
हो. हं, हं. हं. हं.
ते ज्यावेळी रिकवर करतील ते ॲटोमॅटिक तुम्हाला आम्ही सांगितलं त्याच्यापेक्षा दूध देतील जास्त.
बरं, त्यांनी ज्यावेळेस तिथून म्हशी खरेदी करून आणल्या हरियाणावरून, त्यांच्या फार्मवर त्यांनी सेट केल्या होत्या का डायरेक्ट तुमच्या?
हो. हं. नाही, नाही. ज्या दिवशी सकाळी आमचं त्यांच्याशी ते पण कॉर्डिनेट झालं की जसं आम्ही आहे तसे 10 जण पण आहेत.
हां. बरं.
आणि ज्यावेळी म्हशी एखादा लॉट येतो त्याच्यातनं उरलेल्या आम्हाला घ्यायच्या नव्हत्या.
हां. बरं, बरं.
हां, त्यामुळे आम्हाला जे आले त्याच्यातलं फर्स्ट घ्यायचं होतं.
बरं, बरं.
त्यामुळे आम्ही त्यांच्याशी सतत टचमध्ये होतो. आम्ही सांगितलं रात्री 1 म्हटलं तर रात्री 1ला येतो.
हं.
त्याने आमच्यासाठी सांगितलं की आम्ही दुसऱ्यांना सांगितलं आहे दुसऱ्या दिवशी येणार आहे, तुम्हाला प्रायोरिटी देतो आणि पहिल्या दिवशी तुम्ही या.
बरं, बरं. हं.
त्यामुळे सकाळी 3ला म्हशी आल्या होत्या, 3 की 4च्या दरम्यान.
हं.
आम्हाला 7ला त्यांनी बोलवलं होतं.
हं.
आणि त्याच दिवशी आम्ही त्या गाडीमध्ये भरल्या, कारण की त्यांनी सांगितलेलं आज जे दूध सांगतोय ते तुम्हाला ह्याच दिवशी भेटणार नाही आहे, थोड्या टाईम लागेल.
हं. बरोबर आहे. हं.
आणि ते म्हटले की मग इथे दूध हे करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या गोट्यात हे करा, असं गेलं आणि त्याच दिवशी आम्ही भरून इकडे घेऊन आलो.
हं, हं. आणि जसे सांगितलं तसे तेवढं तुम्हाला गॅरंटी दूध मिळालेलंच आहे म्हणायचं.
हो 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 हो.
आता फक्त सेट व्हायला थोडासा टाईम जातो त्यामध्ये.
टाईम लागेल, हां.
हां, म्हणजे यात प्रवास वगैरे जास्त असतो आणि त्यामध्ये ओके.
हो हो, प्रवासाचं, हां.
आणि व्यवहार वगैरे कसा वाटला त्यांचा काय?
व्यवहार सगळ्यात उत्तम आहे.
हं.
म्हणजे असं नाही की बाबा कोणी भेटलं तर त्याला जास्तच ह्याने त्यांनी जे सांगितलेलं आम्हाला एक रेंज की बाबा त्या रेंजमध्येच आम्हाला त्यांनी म्हशी उपलब्ध करून दिलेल्या.
बरं, बरं, बरं.
हां.
तर एक माझा फार्मविषयी थोडासा एक प्रश्न विचारायचा राहिला, की हे जे स्ट्रक्चर उभा केलेलं आहे तुम्ही, किती जागेत आहे, किती खर्च आला याला, काय सांगाल थोडक्यात सांगायचं तुम्हाला?
हां. हां. हे 50 बाय 36चा तुमचा हे आहे स्ट्रक्चर.
हं, हं.
आणि ह्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे इन्व्हर्टर हे वगैरे, म्हणजे रोड नव्हता इकडे आतमध्ये गाडी यायला.
हं, हं, हं.
आता जर रोड नसेल तर गाडी येणार नाही आहे.
बरोबर आहे. हं.
मग तो पुढचा आम्हाला रोडला जवळजवळ 1.25 लाख खर्च झाला, इन्व्हर्टरला 60-70 हजार रुपये, ते सोडून सगळं पकडून म्हटलं तर आम्हाला 9 लाख ह्या टोटल ह्याला खर्च झाला.
हं. हं. बरं, इन्व्हर्टर आणि ते रस्त्याचं सोडून म्हटलं तर ह्याला किती खर्च आला असेल साधारण शेडला?
ऑलमोस्ट 7 लाखाच्या आसपास.
7 लाखाच्या आसपास.
हो हो.
म्हणजे एक साधारण ह्या साईडला किती म्हशी बसतात? 10 साईडला 10 म्हशी बसतात.
ह्या साईडला 10, त्या साईडला. हो हो.
म्हणजे एक 20
हं,
20 म्हशींचा गोठा.
म्हशी या फार्ममध्ये बसतात.
हं,
पण एक साधारण आपल्याला 10 म्हशीचा फार्म करायचा असेल तर एवढ्यामध्ये बसतात आरामात, कारण त्यांचे रेडकं वगैरे असतात आणि मध्ये जागा पण त्यांनी सोडलेली आहे तुम्ही वाटतंय.
हं. हो हो हो. हं.
म्हणजे एक 7 लाखापर्यंत तुम्हाला 10 म्हशीचा फार्म
आरामात
आरामात
आरामात होत आहे.
एकदम.
आता आणि चाऱ्यामध्ये काय काय असतं ह्यांना सांगायला?
आरामात, उत्तम. चाऱ्यामध्ये ते पण दादाने आम्हाला उपलब्ध करून दिलं होतं की बाबा तिकडून आल्यानंतर जे तिकडे तिकडे खातात तोच चारा त्यांना आत्ता सध्या उपलब्ध करून द्या.
बरं. काही दिवस तर त्यांना पहिल्यांदा सेट होईपर्यंत द्यावं लागेल.
हां, कारण की क्लायमेट चेंज, परत तुमची लोकेशन चेंज, सगळंच हे झालं की त्या सहसा हे होणार नाही, सेट होणार नाहीत.
सेट.
त्यामुळे त्यांनी तो चाऱ्याचा पण त्यांच्याकडचा नंबर दिला आम्हाला.
हां.
तो गव्हाचा कोंडा असतो, तो सध्या तरी आम्ही 8 दिवस तोच दिला.
बरं. हं.
त्याच्यानंतर हे ह्याची चण्याची ही असते, काय ते म्हणतात, हां, हरभऱ्याचं, बरोबर, कळणा,
बरं. हरभऱ्याचं. हां, हरभऱ्याचं कळणं. हां.
हरभऱ्याचा कळणा,
हरभऱ्याचा कळणा, परत सरकी पेंट, परत राईचं एक खिरेचा एक त्यांनी फॉर्म्युला दिलेला आहे, तो आठवड्यातनं एकदा त्यांना द्यायचा आहे.
हं, हं. बरं. बरोबर. आणि दुसरं इथं चाऱ्यामध्ये काय दिसतं, म्हणजे मक्याचं आहे का ह्याचं आहे?
हो, ह्यात नाही, मक्याचं नाही आहे.
हां.
तू सांग.
मिक्सिंग आहे.
मिक्समध्ये आहे. म्हणजे कडबा.
हां, एक कडबा आहे.
हं.
हां, प्लस आपलं गवत आहे, परत
हं, हं.
ऊस.
ऊस आहे थोडा, थोडा आलेला आहे हिरवा, असं कॅल्शियमसाठी चांगलं होईल म्हणून त्यांना ऊसाचं चालू केलेलं आहे.
बरं, बरं, बरं. बरं, बरं, बरं.
आणि थोडंसं गव्हाचं काड पण आहे, असं म्हणजे
आणि गव्हाचा काड पण त्यामध्ये मिक्स केलेला आहे.
बरं, बरं. असं मिक्स करून ह्या 4-5
4-5 प्रकार आहेत. हां, प्रकार आहेत.
होय होय.
प्रकारचा चारा तुम्ही ह्याला देता. तर आता तुम्ही सुद्धा तिकडे हरियाणाला जाऊन खरेदी करू शकत होता.
हं.
तुम्ही आता व्हिडिओ वगैरे सर्च केले, बघितले असतील, तिथल्या किमती इथल्या किमतीमध्ये थोडा फरक राहतोय.
हो.
मग इथंच कसं काय फार्मवरती जाऊन तुम्ही खरेदी केला, तिकडे का गेला नाही?
जसं मी आता सांगितलं की एक विश्वास आणि समोरच्या माणसाचं बोलण्यातनं त्यांचं हे येतं, तसं आम्ही दादाकडे गेलो, त्यांनी पण आम्हाला सांगितलं, ते सोबत असताना पण आम्हाला हरियाणामध्ये जायचं नव्हतं, कारण की हरियाणामध्ये जाऊन आम्हाला काही जर आम्ही घेतल्या तर ते आमच्या गॅरंटीवरती.
बरोबर. हं. बरं. बरोबर.
इथे एक म्हस आणून जर त्यांना काही झालं तर ते आम्ही रिप्लेसमेंटला तिकडे जाऊन करू शकत नव्हतो, तेवढा आमच्याकडे खर्च पण हे नाही आहे.
बरोबर आहे. हं.
ह्यांनी इतकी खात्री दिली होती की तुमच्या मेन असतं म्हशीचा सडाची आणि ह्याचं भांड्याची, हे त्यांनी सांगितलं की त्याला काही प्रॉब्लेम झाला तर जागेच्या जागी आम्ही ती म्हस रिप्लेस करून देऊ, इतकी त्यांनी खात्री दिलेली.
हं. हं, हं, हं. बरोबर आहे. बरं. हं.
आणि यूट्यूबवरती वगैरे काय होतं की आपण ते बघून तिकडे जाऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतो, ते फसवतात 100% की बाबा ते हां हां, आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला एक भेटतं.
हं, हं. म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवतात एक आणि विक्री करतात एक. हं, हं, हं.
आता इथल्या इथे तुम्ही साध्या बाजारात गेला तर तो तिथे आपल्याला फसवतात, मग तो तरी दुसरा प्रदेश, आपला महाराष्ट्रीयन माणूस पण नाही आहे तिथे आणि त्यांच्याशी काही हे, त्यामुळे हे जवळचे वाटले आणि खात्री एक म्हणून आम्ही त्यांच्याकडे.
हो, हो. हं. हो. हं, हं. हं, हं.
आणि आम्हाला सांगायचं आहे की बाबा ज्याला कोणाला घ्यायचं असेल त्यांनी ह्यांच्याकडे खात्रीने जाऊन घेऊ शकता की कमी रेटमध्ये आणि खात्रीशीर हे तुम्हाला 100% भेटणार.
हं. बरं. हं. हं, हं. म्हणजे बर्गे फार्मवरती तुम्हाला फार्म म्हशी मिळतील तुम्हाला.
हो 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 हो. आणि अजून एक सांगायचं झालं की आम्ही इतके म्हणजे फार्म बघितले, पण दादांच्या फार्मवरती गेल्यावर आम्ही प्रत्यक्ष त्यांना सांगितलंच.
हं, हं. हं.
एखाद्या कंपनीमध्ये गेल्यानंतर कसं पॉश आणि लॅविश वाटतं, तसं तिथे आम्हाला जर ते आधी आम्ही त्या ह्याला फार्मला व्हिजिट केले असती ना, तर ते इम्प्रूव्हमेंट आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये केले असते.
बरोबर. हं. बरं, बरं, बरं.
आम्ही त्यांना सांगितलं दादाला की बाबा हे तुमच्या इथे आल्यानंतर प्रसन्न वाटतं की बाबा गोट्यामध्ये बसून आम्ही जेवलो तरी असं काही वाईट वाटणार नाही, तिथे शेण तुम्हाला जास्त दिसत नाही किंवा असं माशांचं पण एकदम जबरदस्त.
हां. म्हणजे मॅनेजमेंट वगैरे एकदम व्यवस्थित. हं, हं, हं.
हां, आम्ही दोघं भाऊ, ह्या आणि मी गेलेलो, हा आला नव्हता, हा दुसरीकडे आला होता, पण ह्यांचा फार्म एकदम उत्तम आहे.
हां. म्हणजे नियोजन परफेक्ट तुम्हाला.
हा नियोजन भैयांसाठी राहण्यासाठी असेल किंवा कुट्टी हे आम्ही आमच्या जागेच्या अभावी इथे केलेले आहे, पण त्यांच्या इकडे प्रत्येक गोष्टीला एक नियोजन केलेलं आहे त्यांनी.
वाटलं. हां. बरोबर. हं.
पाण्याची टाकी आहे ते आम्ही प्लॅस्टिकची हे केलेली आहे, पण त्यांच्या इथे सिमेंटची आहे की ती जेणेकरून ते गार राहतं आणि त्यांना पण काही त्रास होणार नाही प्लॅस्टिकपासून, हे पण त्यांनी ते हे केलं.
हं. सिमेंटचे. हां. हो. हं, हं.
यांच्याकडे स्वतःचं संकलन आहे, ते आम्ही बघितलं, ते फार उत्तम आहे.
हं. त्याचं स्वतःचं प्रोडक्शन पण आहे.
हो हो हो, ते आजीच्या नावाने चंद्रभागा.
हां, म्हणजे हां. हो, हो.
आणि त्याच्यावरचं ते मेन म्हणजे त्यांनी एक लाईन लिहिलेली आहे की हे 2 तासामध्ये तुम्हाला दूध पोचलं जातं आणि पटकन उकळून घ्या, की त्याच्यामध्ये काही प्रक्रिया केली नाही आहे.
हं. बरोबर.
ते आम्हाला जरी भेटलं असतं तरी ते आम्ही खरेदी केलं असतं.
हां.
आता आम्ही जे घेतो पिशवी त्याची काय पात्रता आहे आम्हाला माहिती आहे, पण आमच्याकडे पर्याय नाही आहे.
हो, हो. सगळं भेसळयुक्तच राहते बाहेर सगळं आणि यांच्याकडे एकदम शुद्ध पद्धतीने.
हो हो, भेसळयुक्त. हां, शुद्ध शुद्ध. हां.
हं, हं. तर आता आपण अविनाश दादा बर्गे यांच्याशी आपण चर्चा करू की यांच्या फार्मवरूनच या सर्व म्हशी यांनी खरेदी केलेल्या आहेत. तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या शेतकरी YouTube channel.
नमस्कार.
तर कसा व्यवहार झाला ह्यांच्यासोबत आणि ह्यांनी किती म्हशी खरेदी केल्या आणि तुम्ही ह्यांना काय काय सर्व्हिस देताय, म्हणजे यांना भैया वगैरे कशा प्रकारे काय?
हे <clears throat> मला वाटतं एक महिन्याच्या मागे एक कॉन्टॅक्ट झालेला, त्यावेळेस मी नव्हतो इथं.
हं.
मग त्याच्यानंतर दिवाळीच्या आधी एक 15 दिवस मला फोन आलेला दादांचा की असं असं आणि आमचं काम झाले आणि आम्हाला म्हशी लागणार आहे.
बरं.
मग त्यानंतर दादांना म्हटलं की तुम्ही या गोट्यावरती एकदा भेटायला या म्हणून सांगितलेलं.
हं.
मग त्यावेळेस काहीतरी 3 ते 4 म्हशी होत्या फक्त दिलेल्या होत्या त्या पण.
बरं.
मग <clears throat> संध्याकाळची वेळ होती, हे दोघे आले भेटले वगैरे. मग मी एक 2 दिवसात हरियाणाला जाणार होतो. मग त्यांना हे कंटिन्यू माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते. मग त्यानंतर गाडी आल्यानंतर यांना 8 म्हशी लागणार होत्या.
हं, हं, हं.
मग 30 म्हशीची गाडी आलेली.
हं.
मग त्यातल्या ज्या चांगल्या 8 म्हशी होत्या त्या ह्यांनी सिलेक्ट केल्या.
बरं. म्हणजे सगळ्या तुमच्याकडे टॉपच असतात, पण त्यांना ज्या पसंत पडल्या तर त्यांनी त्या खरेदी केल्या.
हां, टॉप पसंत पडल्या. हां, खरेदी केल्या.
म्हणजे पहिल्या दिवशीच त्यांना ते पाहिजे होत्या.
हो हो, फक्त थानं चेक केली, बाबा सडात कुठला काही प्रॉब्लेम नाही आहे हा बघितला आणि त्यांनी म्हशी घेतल्या.
बरं. हं. आता यांनी म्हटलं की ह्यांना काही त्यातली माहिती नाही, पण तुम्ही कशा प्रकारे त्यांना मार्गदर्शन केले, काय काय माहिती सांगितली त्यांना?
हां, मार्गदर्शन म्हणजे आता मेन म्हणजे काय आहे, ह्या म्हशींसोबत आपण भैया दिलेला आहे आणि चारा व्यवस्थापनामध्ये, गोठा व्यवस्थापनामध्ये ह्या ज्या काय बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत त्याच्यात पूर्णपणे आपण ह्यांना सहकार्य केलेलं आहे की बाबा काय केल्यानंतर काय होणार आहे किंवा काय केल्यानंतर काय त्याचे दुष्परिणाम होतील, ह्या बारीक सारीक गोष्टी आम्ही ह्यांना सांगितलेल्या आहे.
हं. हं. हं, हं, हं. हं.
पण असं पण नाही की ह्यांना काहीच माहीत नाही, ह्यांना 50-60% यांना नॉलेज आहे.
हां, हां.
म्हणजे हे भरपूर अभ्यास करून याच्यात उतरले. असं नाही की बाबा डायरेक्टली आले, आणि हे तर वेल एज्युकेटेड लोक आहेत.
बरोबर आहे. हो.
त्यामुळं चांगलं म्हणजे जिथं यूट्यूबवाले आहेत तिथं म्हणजे जवळजवळ मला वाटतं एक 20-25 गोटं हे फिरलेत. पण आपल्या गोट्याचं नियोजन <clears throat> जे नियोजन असेल किंवा व्यवहार असेल हे व्यवस्थित वाटल्यानंतर ह्यांनी आपल्याकडून म्हशी खरेदी केल्या.
हं, हं, हं. बरं. म्हणजे आता एकंदरीत बाजारात गेल्यानंतर आता एज्युकेटेड लोकांना माहिती नसतं की बाबा कसली म्हैस खरेदी करायला पाहिजे.
हां
तर शेतकरी काय करतात, व्यापारी काय काय जण तर गळ्यात घालते ती कसले आणि असे फसवणूक
हो हो हो.
नाही, असं नाही आहे की हे यांचे काका वगैरे आलेले, मी एका साईडला थांबलेलो.
प्रकारामध्ये खूप होतात. हम्म. हा, हा,
ह्यांना सांगितलं की 30 मधली कोणती तुम्हाला किती 5 घ्यायचे, 10 घ्यायचे तुम्ही घ्या, जे काय असतील ते तुम्ही मला सांगा, त्याचं मी तुम्हाला रेट सांगून आपण व्यवहार करू.
हा.
मी एक सुद्धा असं हे केलं नाही की बाबा हे घ्या किंवा ते घ्या, एक
हम्म, हम्म.
हां, ते 100%.
सुद्धा मी हे सुद्धा विचारू शकतो.
म्हणजे ह्यांच्या ह्यांनी सिलेक्ट केल्या
हो हो, ह्यांचे
हो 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 हो.
त्या 30 मधल्या तुम्हाला जे.
माझ्यासोबत माझे आम्ही तिघे भाऊ,
बर.
हां
काका, माझे एक मावशी, हे काका आहेत ते माझे भाऊजी आणि एक आत्याचा मुलगा, असं आम्ही 6 जण यांच्याकडे गेलेलो.
हम्म, हम्म. हा. बरोबर.
जेणेकरून आम्हाला ज्या गोष्टी माहिती नाहीत ते त्यांना माहिती
हां, नाही.
हम्म.
आहेत आणि ते त्या आमच्या दोघांपेक्षा ह्याला जास्त माहिती आहे.
बरोबर आहे.
हां, कारण की हा पहिल्यापासून इकडे पप्पांसोबत होता, त्यामुळे आम्ही तिकडे बाहेरच असल्यामुळे आम्हाला एवढं नॉलेज नाही, त्याला खूप नॉलेज आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे काकांना आमच्या जेवढं आहे त्याला तेवढं त्याला नॉलेज आहे.
बरोबर. बरं.
हां.
तर मग आता ह्यांना चाऱ्याचं पण नियोजन माहित नव्हतं, तर म्हशी आल्या आल्या मला वाटतं लगेच ह्यांच्या फार्मवरती तुम्ही दिल्या.
हो हो हो.
हो,
मग सेट करायला तुमच्या फार्मवरती ह्यांना टाइमच भेटला नाही.
हां.
टायमच नाही मिळाला.
मग आता इथं आल्यानंतर ह्यांना आता तर सेट करायसाठी तुम्ही जशी प्रक्रिया करताय तशी काय काय प्रक्रिया ह्यांना सांगेल?
आता भैया आपण दिलेलंच आहे यांना.
तुम्ही स्वतःच म्हणजे
हो
हां, जो आमचा लोडचा जो भैया असतो गाडीसोबत तीच गाडीतून त्याच हरियाणातून जी गाडी आलेली त्याच गाडीतून 8 म्हशी यांच्या पाठवलेल्या आहेत.
तुमच्याकडे. हां. हं. बरं.
त्याच्यामुळं काय नाही, आता वैरण वगैरे व्यवस्थित आहे, दूध पण वाढालंय, ग्रीप म्हणजे आहे चांगले.
हळूहळू हां, सेट झाल्यानंतर हां.
हां, डे बाय डे प्रगत म्हणजे चांगले इम्प्रूव्हमेंट आहे.
वाढत चाललं आहे.
हां, काय अडचण नाही.
हां. आणि आणि आता चाऱ्याचं पण आता हे म्हटलं की चाऱ्याचं सुद्धा तुम्ही नियोजन सांगितलेलं आहे, त्यांचं पशुखाद्य असेल.
मेन म्हणजे काय माहिती आहे काय, बारीक सारीक जो इथं आल्यानंतर 8-10 दिवसाचा जो पिरियड असतोय, म्हशी हरियाणातून महाराष्ट्रात आल्यानंतर जे 8-10 दिवसाचा पिरियड तो खूप इम्पॉर्टंट असतोय.
हम्म.
त्याच्यात जर आपलं नियोजन मागे पुढे झालं तर म्हशी सेट नाही होत लवकर, दुधावरती हां दुधावरती चढत नाही.
बरोबर. कॅल्शियम उतरलेलं असतं सगळं त्यांच्यातले. हां. हम्म.
त्यासाठी बाबा आपल्यावरती विश्वास ठेवून एखादा माणूस आपल्याकडे आलाय तर म्हणजे कुठं फसवणूक होता कामा नये किंवा कुठं जाऊन अडकता कामा नये, याच्यासाठी आपण पूर्णपणे आपल्याला जेवढं नॉलेज आहे तेवढं पूर्णपणे आपण पुढच्याला सांगतो.
बरोबर. आता आता सध्याला काय तुमच्या फार्मवरती आहेत का म्हशी विक्रीसाठी?
कंटिन्यू असतात, 20-30 20-30 म्हशी कंटिन्यू असतात,
बरं, मग शेतकऱ्यांनी कधी ऑन the spot तुमच्या फार्मवरती म्हशी बघायसाठी आलं तरी चालेल.
कधी पण आलं तरी चालेल. चालेल.
पुन्हा एकदा तुमच्या फार्मचा पत्ता आपल्या शेतकरी मित्रांना सांगाल का?
आपलं हा फार्म आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये इचलकरंजी गाव आहे. इचलकरंजीतून 3 ते 4 किलोमीटरवरती कबनूर या गावात आपलं फार्म आहे.
बरं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पत्ता सांगितलेला आहे, यांचे व्हिडिओ आपले भरपूर आहेत आणि डायरेक्ट थेट आता आज आपण शेतकऱ्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी म्हशी खरेदी केली आहे पहिल्यांदाच. त्यांनी हा नवीन फार्म आहे, नवीन फार्ममध्ये प्रमोद बर्गे डेअरी फार्मवरून त्यांनी 8 म्हशी खरेदी केली आहेत, एकदम टॉप क्वालिटीच्या आहेत. म्हणजे यांच्याकडे येणाऱ्या सगळ्याच म्हशी टॉप क्वालिटीच्या असतात आणि पूर्णपणे खात्रीशीर असतात. आता ह्या शेतकऱ्यांनी बघितलं, आता हे खुश आहेत शेतकरी, ज्यांनी तेवढं दूध सांगितलं होतं, त्यांचा व्यवहार असेल तर सगळं एकदम व्यवस्थित आहे.
मेन म्हणजे आता मी एक त्यात गोष्ट सांगतो तुम्हाला की मेन म्हणजे ह्या धंद्यात काय आहे, तुम्हाला भैयाचा हा मोठा प्रश्न आहे या धंद्यात, तर आपल्याकडे भैयासुद्धा गॅरंटेड दिला जातो.
हा. हो. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मेन म्हणजे आता हरियाणावरून म्हशी घेऊन येतात डायरेक्टली जाऊन, पण तिथले लोक काय सांगतात की भैया वगैरे देतो, हे देतो, ते देतो, पण म्हशी एकदा गाडीत चढली की त्यांची जबाबदारी संपली.
बरोबर. हम्म. हा.
अशा 2-3 केसेस माझ्याकडे आल्या आता परवा, म्हणजे 15-20 दिवसाच्या मागे, की रात्रीतनं भैया पळून गेले.
हं.
हां, मग 20-25 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केलेले असते शेतकऱ्यांनी, मग पर्याय नसतो काय.
निघून जातात. हं. बरोबर आहे.
आणि असं नाही आहे की बाबा हे एक मस्त 12-14 12-14 लिटर दूध देतात, ते आपल्या सर्वसामान्य इथल्या शेतकऱ्याला निघू शकत नाही.
नाही, बरोबर आहे.
एक दोन म्हशीची काढू शकतो, पण 10-10 12-12 म्हशीची काढणं पॉसिबल नाही आहे.
तर त्या आता ह्यांच्या फार्मवर एकच भैया दिलेला आहे ना
हो हो
हो हो, एक
तुम्ही? पूर्ण 8 म्हशीच्या धारा वगैरे ते
हो.
हो हो, ह्यांना पण विचारा, भैया सुद्धा आपण गॅरंटेड दिलेला आहे.
ते सगळे एकटं बघतात. बरं.
हां,
म्हणजे आता इतर फार्मवरती सुद्धा तुम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना तुम्ही भैया दिलेले आहे.
हो हो, भैया हा आपल्या जिथं म्हशी जातात तिथं भैया हा जातोच.
बरोबर. आणि जिथं म्हशी जात नाही त्यांना जरी असतील त्यांच्याकडे म्हशी, भैया पाहिजे असेल.
हा, ज्यांच्याकडे जर अवेलेबल असेल तर मी 100% देऊ. कारण काय होतंय, प्रत्येक महिन्याला 5-6 5-6 लोड आहे, त्याच्यामुळे काय होतंय, आमच्याकडं पहिला जे आमच्याकडं पहिला आमच्याकडे येतात त्यांना पहिला दिलं पाहिजे, मग ज्यात राहिलेले असतील ते आपण देऊ 100%.
हां. बरोबर. हां. ओके. तर शेतकरी मित्रांनो, पत्ता दिलेला आहे, त्या पत्त्यावरती तुम्ही कधीही या, व्हिजिट करा. आणि तुम्हाला जर म्हशी पाहिजे असतील तर ते 1-2 दिवस थांबा, दूध चेक करा, मग खरेदी करा, अशी सुद्धा हिने गॅरंटी देतात. तर राहण्याची सुद्धा व्यवस्था आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन माहिती, नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद. धन्यवाद.
नमस्कार.